एमआयएमचे सलीम लंबू उर्फ लंबू शेख यांचा राष्ट्रवादीत प्रवेश. अनेक दिवसापासून एमआयएमचे सलीम लंबू हे विविध सामाजिक उपक्रमात नेहमीच अग्रेसर आहेत. त्यांचं कार्य लक्षात घेता त्यांनी राष्ट्रवादी पक्षात जाण्याचे निश्चित केल्याने आज राष्ट्रवादी भवन येथे आज त्यांचा एमआयएम मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्यात आला. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. धुळे शहरातील सामाजिक कार्यकर्ते तथा एमआयएमचे सलीम उर्फ लंबू शेख यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश झाला. सदर महाराष्ट्राचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार, शहराध्यक्ष रणजित राजे भोसले, माजी शहराध्यक्ष कैलास चौधरी, ज्येष्ठ प्रमोद साळुंके, ज्येष्ठ पदाधिकारी जयाताई साळुंके, रजनीश निंबाळकर सर, महेंद्र शिरसाट, शकिलाताई बक्स, समीर खान, आरिफ मुजावर आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या समवेत आज प्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी सलीम उर्फ लंबू शेख यांचा प्रवेश करण्यात आला. त्याच्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी त्यांचा प्रवेश केल्याबद्दल सत्कार करण्यात आला. सय्यद मोहम्मद इक्बाल अन्सारी, शेख जमील, शेख फारूक, कालू पठाण, रफिक शेख, इजाज शहा आदी सर्व शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला.
हा, दोन मिनिटं रुको, दोन मिनिटं.
ठीक आहे.
नाही नाही, तुम्ही बॉम्बला लिहा ना. तुम्ही असं करा ना, तुम्ही तुम्ही आम्ही प्रदेश आहे ना, हे आहे ना. इकडे इकडे बघा राजू भाऊ.
मी सलीम शेख काळू. मी अगोदर एम आय एममध्ये होतो. एम I एममधून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. पवार साहेबांच्या
विचार आहे.
विचाराचे मुळे मी आज राष्ट्रवादी भवनमध्ये आमचे महा महाराष्ट्राचे सरचिटणीस इर्शाद जहागीरदार साहेब, अ, जिल्हाध्यक्ष व शहराध्यक्ष रणजित राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली आज मी राष्ट्रवादी भवनमध्ये प्रवेश केला.
आज सलीम शेख आहे एम आय एमचे जे काम करत होते आणि ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे, त्यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. सलीम भाई हे जुने राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते, पण मधल्या काही काळात ते एम I am बरोबर जुळाले होते, परंतु आज ते परत स्वघरी आले, त्याचा आम्हाला आनंद आहे. शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेत- अं, नीतीचं आणि त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन सलीम भाईंनी आज पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पवार साहेबांनी नेहमीच अल्पसंख्याक समाजासाठी भरीव कामं केली आहे आणि साहेबांचे विचार लक्षात ठेवतात एम I am सारखे पार्टीला सोडून ते पुन्हा राष्ट्रवादीत आले. ह्याच्या पुढं पण ते राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम करतील आणि मला पूर्ण भरोसा आहे की ते शहरात राष्ट्रवादीसाठी एक चांगलं काम करून उभारी देतील, एवढं मी विश्वास व्यक्त करतो.